दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज 9 जून रोजी सकाळी 6 वाजताची Ujani Update आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दर्शक हो, उजनीच्या धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचं प्रमाण थोडंफार कमी झालं आहे, मात्र जो काही पाऊस पडतोय त्याची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतोय. जूनच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये आणि पहिल्या आठवड्यामध्ये पाऊस फार कमी झाला आणि त्यामुळे दौंडवरून जी काही आवक येते ती आवकसुद्धा कमी झाली आहे आणि ते कमी जर झाली असेल तर त्यामध्ये काही दिवसांपासून सातत्य आहे. तिची आज सकाळची अपडेट आपण पाहिली तर जवळपास 5597 क्युसेस इतकी आवक ही दौंडवरून उजनी धरणामध्ये येते आहे आणि त्याचा परिणाम म्हणून उजनी धरण हे हळूहळू काय होऊ लागले, वाढायला सुरुवात झाली आहे. दररोज 1-2% उजनी धरण हे वधारते. आज सकाळच्या 6च्या अपडेटनुसार उजनी धरणाची जर आपण उपयुक्त पाणी पातळी पाहिली, एकूण पाणीसाठा जर पाहिला तर तो 82.29 TMC झाला असून उपयुक्त पाणीसाठा हा 18.64 TMC इतका झाला असून उजनी धरणाची टक्केवारी ही 34.78% इतके झाले, म्हणजे धरण जवळपास 35%च्या आसपास या ठिकाणी धरण भरले. काल सायंकाळी 6 वाजताची अपडेट आपण जर पाहिली असेल तर काल सायंकाळी उजनी धरणाची दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक थोडीफार वाढलेली दिसून येत होती. ती दौंडची आवक 5883 क्युसेस इतकी होती आणि उजनी धरणाची टक्केवारी जर पाहिली गेली तर ते 34.30% होते इतकी होती. म्हणजे जवळपास 12 तासामध्ये धरण हे जवळपास 48 ते 50, 0.50%च्या आसपास धरण भरलेले या ठिकाणी दिसून येते. पुढच्या काही दिवसांमध्ये आपल्याला पावसाचा अंदाज सांगितला आहे, मुसळधार पावसाचा अंदाज सांगितला आहे हवामान खात्यानं आणि काही तज्ज्ञ लोकांनी. तो जर जोरदार पडला तर दौंडवरून येणारी ही आवक वाढणार आहे आणि उजनी धरण हे लवकरच 50 गाठून 100कडं वाटचाल 100 गाठेल असा अंदाज या ठिकाणी.